नमस्कार. स्वामी समर्थ याचा नेमका अर्थ काय आहे आणि मंत्रजप कसा करायचा, त्याच्या पद्धती काय आहेत, त्याचे नियम काय आहेत, हे सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 31 मार्च 2025ला स्वामी समर्थांचा प्रकट दिन आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे केवळ आश्वासन नाही, तर कालातीत पाठबळ आहे. नामाला कसलीही उपाधी नाही, काळ नाही, वेळ नाही, लहान थोर नाही. कृपा व्हावी, अपेक्षापूर्ती व्हावी या संकल्पाने जरी नामाची सुरुवात झाली तरी हरकत नाही. नाम आपले काम करतच असतो. नामाच्याच प्रभावाने हळूहळू ते घेतले जाऊ लागते आणि स्वामी नामावर आपले प्रेम कधी जडले ते आपले आपल्यालाच कळत नाही, कारण ही किमया स्वामीच करतात. हा नामाचा प्रभाव आपल्या कळत नकळत आपल्याच अंतःकरणावर होतो. कलियुगात नामस्मरणावर अधिक भर देण्यात आला आहे. कोणतेही संत सत्पुरुष नाम घेण्याचाच आग्रह धरतात. असे दिसते की स्वामींचा जप, स्वामींचे नामस्मरण कसे करावे, नियम आणि योग्य पद्धत आपण आज जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ असे सर्वच स्वामी भक्त नेहमी नामस्मरण करत असतात. नामाचे महात्म्य अगाध आहे आणि कालातीत तसेच आहे. ज्याप्रमाणे ताकातच लोणी लपलेले असते, पण त्यासाठी ते सतत घुसळावे लागते, तद्वत नामातच नामाचे प्रेम दडलेले आहे. सातत्याने आणि भावपूर्ण अंतःकरणाने आपण जर नामाचा अभ्यास केला की नामाचे प्रेम आपोआपच येते. प्रपंचात जसे अभ्यास, कर्म, कर्तव्य यांना महत्त्व आहे, तितकेच महत्त्व परमार्थात नामस्मरणाला आहे. प्रपंच स्वामीचाच म्हणून प्रेमाने करावा, म्हणजे तो छान होतो आणि तो करताना तितक्याच प्रेमाने अक्षय, अव्याहत, गोड स्वामीनाम घ्यावे. एकदा का आपण स्वामींचे होऊन स्वामी नामात दंग झालो की नाम आपले काम स्वतःच करते. त्याच्या प्रभावाच्या सुंदर खुणा अनुभूतीच्या रूपाने आपल्या अंतःकरणात उमटतात. स्वामी आपला योग क्षेम तर पाहतातच, त्याचबरोबर अनेक दुर्धर प्रसंगात, संकटात, दुःखात आपली काळजी घेऊन भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या आश्वासनाची प्रचिती देतात. आपल्यावर कृपा करतात आणि आपल्या जवळच असल्याची खुणगाठ नामावताराने देतात. परंतु नाम घेताना त्याचा अर्थ जाणून घेऊन केला तर तो अधिक उपयुक्त आणि श्रेयस्कर ठरतो असं सांगितलं जातं. आता श्री स्वामी समर्थ नेमका अर्थ काय, तर षडाक्षरी स्वामी नाम श्री स्वामी समर्थ हे महाराजांचे नाव नाही, ते ब्रह्मांड गस्तीय अद्वैत प्रकृती पुरुषात्मक तारक बीज मंत्र आहे.
ओम नमः शिवाय, दुम दुर्गाय नमः हे ज्या प्रकारे षडाक्षरी तारक मंत्र आहेत, त्याचप्रमाणे समानार्थी श्री स्वामी समर्थ हा सद्गुरू अनुग्रहित तारक मंत्र आहे. या तारक मंत्राद्वारे आपण आपल्या श्वास श्वसनावर अजपाजय संधान केल्यास महाराजांचे आंतरिक आत्मज्ञान चित्तशुद्धीकरण योगातून सहजच होते, असा अनुभव अनेकांचा अनुभव आहे. या तारक मंत्राचा मतितार्थ व्यवस्थित समजून घेऊन त्या योगे आत्माचरण करण्याचा प्रयत्न केल्यास संबंधित आत्मप्रत्यय योग सर्वसाधारण वेळेपेक्षा अधिक लवकर व अधिक प्रभावकारक होत असतो. श्री स्वामी समर्थ या सद्गुरू ब्रह्मवाचक षडाक्षरी तारक बीजमंत्राचा मतितार्थ असा आहे. श्री म्हणजे स्वयं श्रीपाद विराजित सद्गुरू भगवान दत्तात्रय स्वामी महाराज. स्वामी स्वामी शब्दाची फोड स्वाहा आणि मी यातील स्वाहा म्हणजे भस्म करणे अथवा आत्मसमर्पित करणे असा आहे. मी म्हणजे माझे अज्ञान, अहम, भाव, रिपू, गण व इच्छा, अर्थात माझा मीपणा स्वाहा करा. समर्थ म्हणजे संसाररूपी भवसागर सहज तारून येण्यासाठी माझे स्वयंभू शिवत्व जागृत करा. त्यायोगे श्री स्वामी समर्थ म्हणजे श्रीपाद विराजित भगवान दत्तात्रय स्वामी महाराज माझे मीपण भस्म करून स्वयंभू शिवतत्व सद्गुरु कृपे अंकित करा. आता आपण स्वामी समर्थांचा जप कसा करावा ते पाहूया. स्वामी समर्थांचा जप करण्यासाठी रुद्राक्षाची किंवा तुळशीची माळ वापरू शकता. श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही एका दिवसात कितीही माळा जप करू शकता. जप करताना तुम्ही तुमच्या मनात किंवा मोठ्याने मंत्र म्हणू शकता. स्वामी हे दत्त अवतार असल्याने कडक शिस्त असून अनुशासन आवश्यक आहे. स्वामींचे कोणतेही कार्य करताना नियम पाळूनच करावे. आता कोणत्याही मंत्राचा जप करताना माळेचे नियम. जपमाळ हातात घेतल्यावर प्रथम तिला वंदन करावे. माळेचे मणी एकमेकावर आदळणार नाही याची काळजी घ्यावी. जप करताना कोणत्याही परिस्थितीत मेरुमणी ओलांडून जप करू नये. जप करताना माळ तुटल्यास ते अरिष्ट सूचक असल्यामुळे वरिष्ठ परिहार्य महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. एका व्यक्तीने ठराविक एकच जपमाळ वापरावी.
दुसऱ्या व्यक्तीची जपमाळ वापरू नये. जप झाल्यावर जपमाळेला वंदन करावे. माळ नेहमी एखाद्या चांगल्या डबीत ठेवावी. कुठेही अस्ताव्यस्त पडलेली नसावी. एकाने वापरलेली जपमाळ भेटवस्तू म्हणून दुसऱ्याला देऊ नये. माळेचा जप करताना तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे. शक्यतो किमान 108 वेळा मंत्र जप करावा. स्वामी समर्थांचा जप किती वेळा करायचा याचे निश्चित नियम सांगितले नाहीत, परंतु जप हा पूर्णपणे तुमच्या श्रद्धेवर आणि वेळेवर अवलंबून आहे. तुम्ही दररोज सकाळी आणि संध्याकाळी 11 माळा जपून सुरुवात करू शकता. हळूहळू तुम्ही जप करण्याची वेळ आणि माळांची संख्या वाढवू शकता. आजच्या धकाधकीच्या जीवनात वेळेचे गणित जुळवता येतेच असे नाही, त्यामुळे शक्यतो किमान 108 वेळा मंत्र जप करावा. जप किती करतो त्याची संख्या महत्त्वाची नाही, महत्त्वाचे म्हणजे तुम्ही पूर्ण एकाग्रतेने आणि भक्तीने जप करावा. मंत्राचा जप करताना भाव आणि समर्पण महत्त्वाचे आहे, हे आवर्जून लक्षात ठेवावे. जप करताना नेमकी आपण कोणती काळजी घ्यावी ते पाहूया. जपाची माळ स्वच्छ ठेवावी. माळ जमिनीवर पडून देऊ नका. तर्जनी आणि अंगठा यांनी माळ धरू नका. अनामिका आणि अंगठा यांनी माळ धरून जप करावा. जप करताना शांत आणि स्वच्छ ठिकाणी बसावे. आसनावर बसणे उत्तम. डोळे बंद करून किंवा स्वामींच्या फोटोसमोर बसून जप करावा. जप करताना कोणत्या आसनात बसावे त्याबद्दल अनेक मतभेद आहेत. काही लोक म्हणतात की पद्मासन किंवा सुखासन हे जपासाठी सर्वोत्तम आसने आहेत, तर काही लोक म्हणतात की कोणत्याही आसनात बसून जप करता येतो. जप करताना योग्य आसनात बसणे महत्त्वाचे आहे, कारण त्यामुळे आपण शांत आणि एकाग्र राहू शकतो. श्री स्वामी समर्थ हे नाम स्वरूपात नेहमीच आपल्या सोबत असतात आणि कृपा करत असतात. आता त्यांच्या जपामध्ये काही त्रुटी होत असतील किंवा आपल्याकडून माळ जपताना जर थोड्याफार प्रमाणात चुका होत असतील तर त्या आपण सुधारायला हव्यात. शक्य तितके नियम पाळून जप करावा. स्वामींच्या मंत्राचा जप मनापासून करावा. चूक झाली तर नम्रपणे स्वामींची क्षमा याचना करावी. चुका सुधारण्याकडे आणि त्या पुन्हा होऊ नयेत यावर भर द्यावा. ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराज पाठीशी नेहमी उभे राहतील यात शंका नाही. श्री स्वामी समर्थ.